तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
जे सत्य सुंदर सर्वथा, जे सत्य सुंदर सर्वथा, आजन्म त्याचा ध्यास दे.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
हरवले आभाळ ज्यांचे होतयांचा सोबती, सापडेना वाट ज्यांना होतयांचा सारथी.
हरवले आभाळ ज्यांचे होतयाचा सोबती, सापडेना वाट ज्यांना होतयाचा सारथी.
साधना करीती तुझी जे, साधना करीती तुझी जे, नित्य तव सहवास दे.
जे सत्य सुंदर सर्वथा, आजन्म त्याचा ध्यास दे.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. जाणवाया दुर्बलांचे दुःख आणि वेदना, जाणवाया दुर्बलांचे दुःख आणि वेदना तेवत्या राहो सदा रंध्रातुनी संवेदना. धमन्यातल्या रुधिरासया खल भेदण्याची आस दे. सामर्थ्य या शब्दास आणि अर्थ या जगण्यास दे. जे सत्य सुंदर सर्वथा आजन्म त्याचा ध्यास दे. सन्मार्ग आणि सन्मती लाभो सदा सत्संगती. नीती नाही भ्रष्ट हो जरी संकटे आली किती.
माझं नाव आहे गणेश्वर सूर्यवंशी. मी तिसरी गुलाबमध्ये शिकते. आज मी एकलव्याची कहाणी सांगणार आहे. एकलव्य आदिवासी मुलगा होता. त्याला गुरु बनण्याची फार इच्छा होती. याच्यामुळे तो गुरु द्रोणाचार्याकडे गेला आणि बोलला, गुरु मला शिक्षण द्या. पण गुरुने नाकार केलं. मग तो जंगलात गेला आणि त्यांनी जंगलात एक मातीची मूर्ती, गुरुची मातीची मूर्ती तयार केली आणि त्यांच्या समोर शिक्षण पूर्ण केलं. जेव्हा शिक्षण पूर्ण झालं तेव्हा तो गुरु द्रोणाचार्याकडे गेला आणि बोलला, गुरु मी तुमच्या मूर्तीसमोर शिक्षण पूर्ण केलं, मला आशीर्वाद पाहिजे. मग गुरु बोलले की तू तर माझ्या मूर्तीसमोर शिक्षण पूर्ण केलं, मग मी तर तुझा गुरु पाहिजे, मी तुझा गुरु झालेला आहे, मला गुरुदक्षिणा पाहिजे. तो बोलला, काय पाहिजे तुम्हाला गुरुदक्षिणा? मी तुम्हाला लगेच द्यायला तयार आहे. त्याची सांगितलं की मला तुझा उजव्या हाताचा अंगठा पाहिजे. मग त्या एकलव्याने त्याचा उजव्या हाताचा अंगठा कापून गुरुजींना दान केला. बघा किती प्रेम होतं गुरुवर त्याचं. तसं आपलं बी गुरु पाहिजे. आता तर आपण काय अंगठा दान नाही देऊ शकत, मग आपण काय द्यायचं मी सांगते. आपण चांगला अभ्यास करायचा, टीचरांच्या सूचना टीचरांचं सगळं ऐकायचं. हीच आहे आपली
गुरुदक्षिणा.
गुरुदक्षिणा.
मध्ये खूप सारे विद्यार्थी आलेले होते. सगळ्यांचं लक्ष आहे? हा, तर बघा, खूप सारे विद्यार्थी त्या गुरुकुल पद्धतीमध्ये त्या आश्रमामध्ये आलेले होते आणि तिथं ते आल्यानंतर ज्ञान घेण्यासाठी ते येत असायचे आणि गुरु त्यांना ज्ञान देत असायचे. आणि या गुरुकुलमध्ये एक मुख्य ऋषी होते आणि त्याचबरोबर त्यांच्या कामात बाकीचे ऋषी त्यांना मदत करायचे. आणि या विद्यार्थ्यांचे काम असं असायचं की ते काय करायचे, स्वतःची कामं स्वतःच करायची. आणि त्याच्यामध्ये जे ऋषी होते, धौम्य ऋषी, या ऋषींनी ते शास्त्र अध्ययन करायचे आणि विद्यार्थी त्यांचे ते अध्ययन ग्रहण करायचे. अशाच पद्धतीने जेव्हा एकदा काय झालं, खूप जोराचा पाऊस आला, धो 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 असा पाऊस आला आणि त्या पावसामध्ये ते जे आश्रम होतं त्या आश्रमाजवळच एक शेत होतं आणि ते शेताजवळ एक बांध बांधलेला होता. बघा, तेव्हा ते पाणी पावसामुळे ते पाणी खूप साचलेलं होतं, पण खूप दिवसापासून पाऊसच पडलेला नव्हता. म्हणून काय झालं, त्या तिथं शेतामध्ये खूप सारं पाणी साचलं आणि ज्या मुलांनी तो बांध बांधलेला होता ना, तो बांध काय झाला, तुटला. काय झाला रे? तुटला. आणि तुटल्यानंतर सगळं जे शेतातलं पाणी होतं ना, ते कुठं आलं? आश्रमात. कुठे आलं रे? व्हेरी गुड, लक्ष आहे याचा अर्थ तुमचं. बघा, ते पाणी सगळं कुठं आलं? आश्रमात आलं. आणि तेव्हा ते धौम्य ऋषी होते, त्यांना खूप वाईट वाटलं आणि ते सगळ्या विद्यार्थ्यांना म्हणाले, अरे बाळांनो, हे काय झालं, आपल्या आश्रमात पाणी कसं काय आलं? आणि तेव्हा मात्र विद्यार्थ्यांना विचारल्याबरोबर त्यांना वाटलं की आपण जे काल पाणी टाकलं होतं ना शेतामध्ये, तेच पाणी आलं. आणि मग ऋषींना त्यांनी सांगितलं, सर गुरुजी, आपण कुठेतरी शोध घेऊया आणि हे पाणी अडवूया. मग त्याच्यामधला जो विद्यार्थी होता त्याचं नाव होतं अरुणी. काय नाव होतं? अरुणी. आणि मग तो विद्यार्थी शिष्य शोधायला गेला तर त्याने बघितलं की आता या शेताचा बांध तुटलेला आहे आणि हे पाणी सगळं आश्रमाकडे जात आहे. तेव्हा मग मात्र तो जो विद्यार्थी होता, तो जो शिष्य होता, त्याने काय केला, त्या बांधाच्या आडवा झाला आणि ते पाणी पूर्णतः अडवलं. आणि बघा, तो रात्रभर तिथंच बसून राहिला, तिथंच झोपून राहिला.
आणि मात्र जे विद्यार्थी होते त्यांनी काय केलं, इकडे तिकडे शोध घेतला आणि ते सगळेजण कुठं आले? आश्रमात. कुठं आले? आश्रमात. आणि आश्रमात आल्यानंतर त्यांनी मस्त जेवण केलं, झोपी गेले. आणि मग ऋषी सकाळी उठले आणि उठल्यानंतर सकाळी जे ते ज्याचं त्याचं काम करत होतं, तेव्हा ऋषींनी पाहिलं, अरे बापरे, इथं तर आरुणी दिसतच नाहीये, कुठे गेला बरं? आणि मग त्या आरुणीचा, चला बरं विद्यार्थ्यांनो, चला शिष्यांनो, आपण काय करू, आरुणीचा शोध घेऊ. आणि निघाले आणि बघितलं तर काय, आरुणी तिथं झोपलेला होता. आणि झोपलेले पाहून गुरूंना खूप वाईट वाटलं, त्यांच्या डोळ्यात पाणी आलं आणि ते म्हणाले, अरे बापरे, हा तर इथं झोपलेला. मग त्यांनी त्या आरुणीला उठवलं, मागचे विद्यार्थी आरुणीला उठवलं आणि सांगितलं, अरे बाळा, तू केव्हापासून झोपलेला आहे? तेव्हा त्या आरुणीने सांगितलं, गुरुजी, कारण हे जर पाणी आलं असतं तर आपला आश्रम पूर्ण भिजलं असतं. आणि त्यावेळेस जे गुरु होते त्यांना खूप वाईट वाटलं, त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. आणि अशा वेळेस मात्र त्यांनी त्या आरुणीला जवळ घेतलं, मिठी मारली आणि खूप त्यांना आनंद झाला. बघा, या गोष्टीवरून आपल्याला एवढंच सांगायचं वाटतं की आपण सुद्धा शिक्षकांचं काय केलं पाहिजे, ऐकलं पाहिजे. शिक्षक ज्या सूचना देतात त्या सूचनेचं पालन केलं पाहिजे. हा, शिक्षकांनी शांत बसायला लावलं तर शांत बसायचं. आणि याचबरोबर अभ्यास दिला असेल, गृहपाठ दिला असेल तर तो पूर्ण करायचा आहे. आणि काय शिकवण घ्याल मग याच्यातून, काय शिकवण घ्याल? गुरूंची आज्ञा पाळली पाहिजे. बोला काय? हा, आज कोणी कोणी आईला नमस्कार केला बरं? व्हेरी गुड, सगळ्यांनीच केला आहे. हा, बघा, आई ही आपली प्रथम गुरु आणि दुसरे गुरु म्हणजे आपले शिक्षक. मग सगळ्यांना वंदन करण्याचा आजचा दिवस आहे, म्हणून सगळ्यांनी
गुरु माझा गणगोत, गुरु हीच माऊली.
गुरु स्पर्श दूर करी दुःखाची सावली, गुरु भेटीसाठी झाली जीवाची काहिली. भक्त तुझा गुरुदेवा पुरता अटला, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. गुरु एक तुझी माझा विधाता अचल, गुरु विना सुने सारे विश्व हे सकल. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. संगतीन ओलांडला अवघड घाट, संगतीन ओलांडला अवघड घाट. चुकलो जिथ मी तिथ दाविली तू वाट, तुझ्यामुळं उमगलो मीच मला थेट. सुख दुःख एकामेका वाटला वाटाला, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
गुरु माझा गणगोत, गुरु हीच माऊली.
गुरु स्पर्श दूर करी दुःखाची सावली, गुरु भेटीसाठी झाली जीवाची काहिली. भक्त तुझा गुरुदेवा पुरता अटला, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. गुरु एक
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेवो महेश्वरा, गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
गुरु माझा गणगोत, गुरु हीच माऊली. गुरु स्पर्श दूर करी दुःखाची सावली, गुरु भेटीसाठी झाली जीवाची काहिली. भक्त तुझा गुरुदेवा पुरता अटला, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. गुरु एक तुझी.